नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र म्हणजे स्टुडंट अटेंडन्स चाटबोट महाराष्ट्राचे जे आहे त्यावर आपल्याला विद्यार्थ्यांची जी उपस्थिती आहे ते ऑनलाईन भरायची आहे. तर मित्रांनो, स्विफ्टचॅट ॲपवर आपल्याला ते चाटबोट जे आहे स्मार्ट उपस्थितीचं ते देण्यात येते आणि तिथे आपल्याला विद्यार्थ्यांची उपस्थिती भरायची आहे. तर मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला ही जी उपस्थिती आहे विद्यार्थ्यांची ऑनलाईन ही आपल्याला भरायची आहे. तर कधीपासून भरायची आहे, कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहे आणि त्या चाटबोटवर प्रत्यक्ष आपण उपस्थिती कशी भरायची याचासुद्धा लाईव्ह डेमो याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्मार्ट उपस्थिती Maharashtra, student attendance chatbot Maharashtra, smart उपस्थिती शासन आदेश व स्मार्ट उपस्थिती चाटबोटवर माहिती भरतानाचा लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेलं आहे. वर जरी दिनांक दिसत नसली तरी हे जे परिपत्रक आहे याच्या खाली आपल्याला ती तारीख दिसणार आहे. तर बघा, सन्माननीय आयुक्त यांच्यातर्फे हे जे परिपत्रक आहे हे निर्गमित झालेलं आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती इथे जाणून घेऊ थोडक्यामध्ये आणि प्रत्यक्ष त्या चाटबोटवर आपल्याला ती उपस्थिती कशी नोंदवायची आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक. विषय बघा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या चाटबोटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे संपूर्ण सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. तर डिसेंबर दोन हजार तेवीस पासून स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्टचॅट या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बोर्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याबाबत राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याद्वारे आदेश देण्यात आलेले आहे.
एक बघा.
आत्तापर्यंत पन्नास हजारपेक्षा अधिक शाळांनी या बोर्डद्वारे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची नोंद यशस्वीपणे केलेली आहे. तथापि सद्यस्थितीत राज्यातील केवळ दोन हजार ते दोन हजार पाचशे शाळाच नियमितपणे विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवत आहे. सदर बाब गांभीर्याने घेण्याची गरज आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून वारंवार आदेश देऊनही जिल्हा स्तरावरील क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत याबाबत नियमित आढावा घेण्यात येत नसल्याने निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यामध्ये अनियमितता दिसून येत आहे. राष्ट्रीय कार्यक्रम प्रतवारी निर्देशांक पी जी आयमधील डिजिटल विद्यार्थी व शिक्षक उपस्थिती या दर्शकासाठी स्वतंत्र गुणांकन आहे. विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या बोटवर नियमितपणे विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवल्यास पी जी आयमध्ये राज्याचा प्रतवारी निर्देशांक सुधारण्यास मदत होणार आहे. तरी माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्टचॅट या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बोर्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याबाबत सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना त्वरित निर्देश देण्यात यावे. तसेच जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी व्ही एस केच्या जिल्हा लॉग इनद्वारे नियमित आढावा यांनी स संबंधित सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना याबाबत आवश्यक सूचना द्याव्या.
अधिकारी द्यावा.
तसेच अंमलबजावणीचा नियमित आढावा घेण्यात यावा. तर अत्यंत महत्त्वाचं मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे हे शासनाच्या शिक्षण विभागाकडून दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला आहे आणि आपणाला ही जी माहिती भरायची आहे मित्रांनो, ही एक ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासून भरायची आहे. तर याचे मित्रांनो ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघितलेले आहे. इथे जर आपल्याला माहिती भरताना अडचण येत असेल तर ते मुख्य अडचण ही असणार आहे की तिथे आपला जो मोबाईल क्रमांक असणार आहे तो शालार्थ पोर्टलमध्ये जो आहे तो जर बदललेला असेल तर आपल्याला माहिती भरताना अडचण येणार आहे. तर तो नंबर आपल्याला अपडेट करावा लागणार आहे. तो कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे.
त्या व्हिडिओ
व्हिडिओची जे लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तर मित्रांनो आता प्रत्यक्ष आपण त्या चॅटबोटवर जाणार आहोत आणि तिथे आपल्याला प्रत्यक्ष जे उपस्थिती नोंदवायची आहे विद्यार्थ्यांची ते कशी नोंदवायची ते बघणार आहोत.
या
ॲपमध्ये स्विफ्टचॅट ॲपमध्ये आपल्याला जी विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवायची आहे त्याची सुरुवातीपासूनची माहिती मी आपल्याला देणार आहे. तर मी माझं जे ॲप आहे ते लॉगआउट केलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. इथे इंग्लिश भाषा डिफॉल्टमध्ये सिलेक्ट असणार आहे, याला आपण कंटिन्यू करणार आहोत. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि तिथे एक ओ टी पी येणार आहे. तर मी माझा मोबाईल क्रमांक टाकून घेतो. त्यावर मित्रांनो आता एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला कन्फर्म करा करायचा आहे. तर बघा ॲटोमॅटिक तो ओ टी पी घेतलेला आहे आणि आता इथे हे जे आपलं ॲप आहे हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला जे स्मार्ट उपस्थिती भरायची आहे त्यासाठी जे चॅटबोट आहे ते सर्च करावं लागणार आहे जर आपल्याकडे दिसत नसेल तर. तर बघा जसं आता इथे मला माझ्या मोबाईलमध्ये ते जे चॅटबोट आहे ते दिसत नाही, ते स्वाध्याय आहे आणि लाईव्ह क्विज म्हणून आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे हे जे सर्च बार आहे यामध्ये आपल्याला स्मार्ट उपस्थिती असं जरी आपण लिहिलं तरी ते येणार आहे. तर बघा उपस्थिती असं जरी आपण टाईप केलं तिथे तरी ते येणार आहे. तर बघा ते आलेलं आहे. तर आपल्याला आता इथे दिसत असेल इथे स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र म्हणून आलेला आहे. हे जे चॅटबोट आहे यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आणि इथे आता आपल्याला जर आपण पहिल्यांदा करत असाल तर इथे आपल्याला जो शालार्थ I D असणार आहे तो टाकावा लागणार आहे. आणि जर आपल्याला ते दिसत नसेल तर तिथे एक मेसेज येणार आहे. जर आपला मोबाईल क्रमांक जर बदललेला असेल, शालार्थ पोर्टलवर जर दुसरा असेल आणि इकडे जर आता दुसरा असेल तर ते आपल्याला करता येणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला शालार्थ पोर्टलमधून आपला मोबाईल क्रमांक जो आहे तो अपडेट करावा लागणार आहे. तो कसा करायचा त्याचा स्वतंत्र एक व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तर बघा त्यानंतर सर्व प्रोसेस केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे बघा होम मेनूमध्ये आपले स्वागत आहे, राजेश मेघराज मेश्राम नाव आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो यामध्ये बघा इथे आपल्याला शालेय कामकाजाची वेळ संपल्यानंतर उपस्थिती नोंदवण्याचा प्रयत्न करीत आहात. लक्षात ठेवा, हे फक्त तुम्ही सकाळी आठ ते दुपारी नऊपर्यंत करू शकता. तर बघा, आता इथे आता उपस्थिती नोंदवा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्यासमोर इयत्ता अशा पद्धतीने येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये हा जो मेसेज आहे किंवा ही जी सूचना आहे ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. याचा अर्थ असा असा असणार आहे, आपल्याला विद्यार्थ्यांची जी उपस्थिती आहे ते नोंदवण्यासाठी सकाळी आठ वाजतापासून तर रात्रीचे नऊ वाजेपर्यंत आपल्याला ती सुविधा असणार आहे. कारण कधी सकाळच्या शाळा असतात, कधी दुपारच्या असतात, तर आपली शाळा पाच वाजता सुटते आणि काही शाळांवर कव्हरेजचा वगैरे प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आता हे नऊ वाजेपर्यंत आपल्याला करता येणार आहे. तर बघा, आता खाली आपण आलेलो आहोत, विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा असं क्लिक केल्याबरोबर तिथे आता इयत्ता आलेली आहे. तर बघा, विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी कृपया खालील पर्यायामधून इयत्ता निवडा. तर आपल्याला एकेका वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती तिथे नोंदवून घ्यायची आहे. तर बघा, इयत्ता पहिलीवर मी क्लिक करून घेतो. इयत्ता पहिलीवर क्लिक केल्यानंतर इथे खालील पर्यायामधून तुमच्या वर्गाची तुकडी नि निवडा. तर इथे आता एकच असणार आहे, तर मी या एकवर क्लिक करतो. मोठी जर शाळा असेल तर तिथे एकापेक्षा जास्त असू शकतात तुकड्या. तर बघा, आता इथे उपस्थिती नोंदवा, उपस्थिती नोंद करा हे जे आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर मित्रांनो बघा, आपल्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांची नावे आपल्यासमोर अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. तर बघा, माझ्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांचे नावे इथे आलेले आहे. दोन विद्यार्थी आहे, दोघांची नावं आलेले आहे. आणि इथे बाय डिफॉल्ट आपल्याला उपस्थितीचे जे टॅब आहे ते सिलेक्ट असणार आहे. जर तो विद्यार्थी अनुपस्थित असेल तर अनुपस्थित यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, जसं मी आता अनुपस्थित यावर क्लिक करतो, याचा अर्थ असा होणार आहे ही जी विद्यार्थिनी आहे हे अनुपस्थित आहे असा होणार आहे, परंतु ती उपस्थित होती, मी आपल्याला समजायसाठी ते सांगितलं. तर बघा, उपस्थित, तर दोन्ही आता उपस्थित आहे. आता दाखल करा ही जी बटन आहे यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा, दाखल करावर मी क्लिक करतो. इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, तुम्हाला खात्रीने उपस्थितीची नोंद करायची आहे काय, तर दाखल करा यावर आपण क्लिक करणार आहोत. इथे पंधरा सेकंद आपल्याला वेळ असणार आहे. तर बघा, दाखल करा यावर क्लिक करतो आणि इथे आता जो पहिला वर्गाचा मी नोंदवलेली आहे उपस्थिती, त्या उपस्थिती इथे नोंदवून झालेली आहे. तर आता इथे सिम्पली मित्रांनो आपल्याला इयत्ता बदलाचा एक टॅब असणार आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करतो. आता परत तिथे इयत्ता दिसत आहे. आता दुसरा वर्ग घेतो, तर माझ्याकडे दुसऱ्या वर्गात विद्यार्थी नाही आहे, त्यामुळे मी तिसरा वर्ग घेतो. तिसरा वर्ग घेतल्यानंतर इ इथे तुकडी निवडायची आहे, एक आलेला आहे, यावर क्लिक करतो आणि उपस्थिती नोंद करा यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर बघा तिथे आता त्या वर्गातील विद्यार्थी आलेले आहे इयत्ता तिसरीचे. तर उपस्थित उपस्थित तिथे बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे, याला दाखल करा या, यावर क्लिक करतो आणि कन्फर्मेशन दाखल करावर क्लिक करतो. त्यानंतर बघा तिसरीची उपस्थितीसुद्धा नोंदवून झालेली आहे. त्यानंतर परत इयत्ता बदला यावर जातो आणि इयत्ता चौथीवर क्लिक करतो. इयत्ता चौथीवर क्लिक केल्यानंतर तुकडी सिलेक्ट केली आणि त्यानंतर उपस्थितीची नोंद करा यावर क्लिक केल्याबरोबर आता तिथे जो विद्यार्थी आहे, एकच विद्यार्थी आहे, त्याची उपस्थिती आलेली आहे, त्याला दाखल करावर क्लिक करून कन्फर्मेशन करतो, दाखल करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा संपूर्ण विद्यार्थ्यांची जे उपस्थिती आहे ते मी नोंदवून घेतलेली आहे. आता आपल्याकडे मित्रांनो ज्या इयत्ता असतील तेवढ्याच इयत्ता आपल्याला तिथे दिसणार आहे आणि तेवढ्याच इयत्तेतील विद्यार्थी जे आहे ते दिसणार आहे. तर आता आपली पूर्ण उपस्थिती भरून झालेली आहे. आता होम मेनूवर मी क्लिक करून घेतो. मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही जी उपस्थिती आहे विद्यार्थ्यांची स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र जे चाटबोट आहे यावर आपल्याला विद्यार्थ्यांची उपस्थिती अगदी सहजपणे भरता येणार आहे. तर कशी भरायची याचा पूर्ण लाईव्ह डेमो मी आपल्याला दाखवलेला आहे. अगदी सहजपणे आपल्याला ते करता येणार आहे. जर आपला मोबाईल क्रमांक जर अपडेट असेल तर आपल्याला अगदी सहजपणे ते भरता येणार आहे. जर आपला मोबाईल क्रमांक जर अपडेट नसेल मित्रांनो, शालार्थमध्ये जर जो असेल तो जर आपल्या मो मोबाईलमध्ये सध्या नसेल तर आपल्याला ते सध्या भरता येणार नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला तो मोबाईल क्रमांक जो आहे तो अपडेट करावा लागणार आहे. तो कसा करायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.